सत्यनारायणाची पूजा आपण बघितली, पहिला अध्याय बघितला, आता दुसरा अध्याय बघणार आहोत. कथेचा दुसरा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री भगवान विष्णू उद्गारले, हे द्विज नारायणा, पूर्वी हे व्रत कोणी केले सांगत आहे. काशी नगरीत दरिद्री ब्राह्मण होता. तो तहान भुकेने त्रस्त अवस्थेत भटकत असे. भगवान त्या दुःखी ब्राह्मणास पाहून त्यांनी म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले. आदराने त्यास विचारू लागले, विप्रा, या पृथ्वीवर तू दुःखी अवस्थेत का भटकतोस? त्याचे कारण मला समजून द्यायचे, हे तू मला सांगावे. त्यावेळी ब्राह्मण सांगतो, मी दरिद्री ब्राह्मण असून भिक्षेकरिता भटकतो. महाराज, यावर तुम्हाला उपाय माहीत असल्यास सांगावा. त्यावर म्हातारा ब्राह्मण स्वतः भगवान त्यास सांगू लागला, भगवान सत्यनारायण हा इच्छित फळ देणार आहे. जे व्रत केल्याने माणूस दुःखमुक्त होतो ते व्रत म्हणजे सत्यनारायण पूजन हे होय. त्याचे पूजन तू कर. नंतर त्या व्रताचे योग्य असे विधानही सांगून ते वृद्ध ब्राह्मणरूपी सत्यनारायण अदृश्य झाले. रुद्र ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीन या ध्यानाने त्या दरिद्री ब्राह्मणास झोपही लागेना. सकाळी उठताच मी सत्यनारायण व्रत करीन असे म्हणून तो ब्राह्मण भिक्षेस गेला. त्या दिवशी त्यास पुष्कळसे द्रव्य मिळाले. त्यामुळे त्याने आप्तजनांसह सत्यनारायण व्रत केले. त्या व्रताने तो ब्राह्मण दुःखातून मुक्त झाला व त्याला संपदा संपन्न झाली. त्या प्रसंगापासून त्या ब्राह्मणाने अनेक वेळा हे व्रत आचरले. त्या व्रताचरणाने तो पापमुक्त झाल्याने मोक्षप्रत गेला. यापुढे सूत म्हणाले, हे विप्रहो, माणसाने पृथ्वीवर सत्यनारायणाचे व्रत आचरताच त्याची दुःखे नाहीशी होतील. हे नारायणाने नारद मुनींना जे व्रत सांगितले ते मी तुम्हाला सांगत आहे. यापुढे काय बोलणार? <clears throat> त्या प्रसंगी नैमिषारण्यातील ऋषी उत्तरले, हे मुनिश्रेष्ठा, त्या ब्राह्मणाकडून हे व्रत कोणी ऐकवले, तसे केले ते आम्हास सांगावे. व्रताबद्दल मनात श्रद्धा निर्माण झाली आहे. तेव्हा सूत म्हणाले, पृथ्वीवर ज्यांनी व्रत केले ते ऐकावे. श्रेष्ठ ब्राह्मण त्याच्या ऐश्वर्यानुरूप आपल्या आप्तजन बंधूसह हे व्रत करण्यात प्रवृत्त झाला. त्या प्रसंगी एक मोळी विक्या तेथे आला. त्याने लाकडे ठेवली व ब्राह्मणाच्या घरात तहानलेला तो गेला. त्यावेळी ब्राह्मण व्रतभग्न असलेला दिसला. त्यावेळी ब्राह्मणास नमस्कार करून तो म्हणाला, हे प्रभू, तू काय करीत आहेस? हे केले तर कोणते फळ मिळते ते मला अवश्य सांगावे. तेव्हा ब्राह्मण सांगू लागला, हे सत्यनारायण व्रत इष्टकामना पूर्ण करणारे असे आहे. त्याच्या प्रसारेच मला धनधान्य मिळाले आहे. त्यामुळे हे व्रत समजून घेऊन मोळी विक्या आनंदित झाला व पाणी पिऊन प्रसाद भक्षण केल्याने संतुष्ट झाला. मग नगरात गेला. तो सत्यनारायण व्रताचाच विचार करू लागला. आज मला मोळ्या विकून जे द्रव्य मिळेल त्याचा सर्व खर्च सत्यनारायण देवासाठी करीन.
असा संकल्प त्याने केला. मुळी विक्या धनिकाची वस्ती असणाऱ्या नगरात गेला. त्या ठिकाणी त्यास दुप्पट धन प्राप्त झाले. त्याने त्या धनाचा उपयोग केळी, दूध, तूप, साखर व गव्हाचा रवा असा सव्वा प्रमाणात घेतला. त्याने घरी जाऊन आप्तजनांसह सत्यनारायण व्रत केले. त्या व्रताने मुळी विक्या धनवान, पुत्रवान, सुखी होऊन मृत्यूनंतर विष्णुलोकी गेला. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील ही सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय समाप्त. हरये नमः, हरये नमः. दुसरा अध्याय समाप्त झाला. पुढील व्हिडिओ तिसरा अध्याय बघूया. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.